पेपर संपला, आता मजा करूया म्हणणारे दोन मित्र कायमचे काळाच्या पडद्याआड. वैजापूर तालुक्यातील भगूर येथील दोन शाळकरी मित्रांचा गंगापूर तालुक्यातील नरहरी रांजणगाव शिवारातील खदानीत बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शनिवारी दिनांक अकरा दुपारी घडली. मृत विद्यार्थ्यांची नावे मयूर किशोर मोईन, वय पंधरा आणि साहिल संतोष झालटे, वय सोळा अशी असून दोघेही भगूर तालुका वैजापूर येथील रहिवासी आणि महालगाव येथील न्यू हायस्कूलमध्ये दहावी इयत्तेत शिक्षण घेत होते. शनिवारी दहावीचा शेवटचा पेपर संपल्यानंतर दोघे मित्र आता थोडं मजा करूया या उत्साहात नरहरी रांजणगाव शिवारातील गट क्रमांक दोनशे चार मधील खदानीत पोहण्यासाठी गेले. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने ते दोघेही खोल पाण्यात गेले आणि क्षणात लाटांमध्ये अदृश्य झाले. काही वेळानंतर खदानीच्या काठावर शाळेची दप्तरं, कपडे आणि ओळखपत्र सापडल्याने ग्रामस्थांना संशय आला. त्यांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. संध्याकाळी पाचच्या सुमारास एनडीआरएफ पथक, पोलीस आणि ग्रामस्थांनी शोधमोहीम सुरू केली. दरम्यान औरंगाबाद अग्निशमन दलाचे जवान सायंकाळी सहाच्या सुमारास घटनास्थळी दाखल झाले आणि अवघ्या पंधरा मिनिटात दोन्ही मुलांचे मृतदेह बाहेर काढले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय, वैजापूर येथे हलविण्यात आले असून शिल्लेगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयूर मोईन यांचे आईवडील भगूरचे स्थायी रहिवासी आहेत, तर साहिल झालटे यांची आई आणि बहीण भगूर येथे मामाकडे राहतात, तर वडील आंगणगाव येथे वास्तव्यास आहेत. दोन्ही कुटुंबांमध्ये एक एक मुलगा आणि एक एक मुलगी असून दोन्ही घरांतील एकुलते एक पुत्र काळाच्या पडद्याआड गेल्याने आईवडील आणि बहिणींचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. घटनेची माहिती मिळताच तलाठी गणेश लोणे, उपनिरीक्षक लक्ष्मण भोजने, बीट अंमलदार विनोद बिघोत, पोलीस पाटील कडू मस्के यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करत आहेत. कारवाईदरम्यान गंगाधर मस्के, कचरू नाईक, अविनाश गलांडे, अमोल मलिक, मधुकर वालतुरे आणि गौतम अल्हाड यांनी मोलाचे सहकार्य केले. अग्निशमन दलाचे इन्चार्ज लक्ष्मण कोरे यांच्या नेतृत्वाखाली दिनेश मुंगसे, विशाल घरडे, प्रणाल सूर्यवंशी, छत्रपती केकान, सचिन शिंदे, प्रशांत गायकवाड आणि मनसुबराव सपकाळ या जवानांनी अतिशय तत्परतेने कामगिरी बजावली. या दुर्दैवी घटनेने भगूर गावावर शोककळा पसरली असून ग्रामस्थांनी या खदानीभोवती सुरक्षेची भिंत आणि चेतावणी फलक लावण्याची मागणी केली आहे. Thokhashahinews चोवीस साठी सुनील जिंजुर्डे, वैजापूर.